Ravindra Vastra Niketan Salgare. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एकावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र.
उमदी ता.जत जि.सांगली येथे जत तालुका शिवसेना उपप्रमुख माननीय शिवाजीराव पडोळकर यांनी कार्यकर्त्यांसमवेत केले उमदी येथे मतदान. उमदी तालुका जत जिल्हा सांगली येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका उपप्रमुख माननीय शिवाजीराव पडोळकर यांनी आपल्या कार्यकर्त्यासमवेत उमदी तालुका जत जिल्हा सांगली येथे मतदान केले. आज मतदानाचा दिवस होता. सकाळी सात वाजल्यापासून सहापर्यंत मतदानासाठी मोठी गर्दी झाली होती.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.